हॉटेल सवेराला जर तुम्हाला यायचं असेल ना, जी पिंपळनेरची प्रणवी डेअरी आहे त्याच्या एक्झॅक्टली बाजूला सवेरा हॉटेल आहे. बेसमेंटमध्ये नदी जी आहे आपली पांझरा, त्याच्या नदीकाठी वसलेलं हे हॉटेल आहे. छान हॉटेल आहे हॉटेल सवेरा. हे ओनर आहे. सर, आपका नाम? मंजूर अली. अच्छा, आणि आपलं सर?
गोटू शेठ.
गोटू शेठ. अच्छा, सो हे मालक आहेत हॉटेलचे आणि हे बघू शकतो, ॲम्बियन्स पण चांगला आहे हॉटेलचं. स्वच्छता चांगली मेंटेन केलेली आहे. बसण्यासाठी चांगली जागा आहे. तर छान असं ॲम्बियन्स आहे इथे. लेफ्ट साईडला किचन आहे. हा यांचा मेनू. ए, तुला घ्यायचं आहे का? ही नदी पांझरा. आता अंधारात काही दिसणार नाही, बघू शकतो, थोडीशी दिसते. आणि ही यांची स्पेशल अशी रोटी बनते इथे, बघू शकतो. तंदूर रोटी खूप फेमस आहे. खूप चांगली टेस्ट आहे. आपण टेस्ट केलेलीच आहे याची. प्युअर गेहूं का रहता है क्या फिर?
मिल का आटा है.
मिल का आटा है. अच्छा, लेकिन बढ़िया है. रोटी का साइज भी बहुत बढ़िया है, बड़ा है. देखिए, बन गया. बहुत बढ़िया रोटी है. गर्मा गर्म बनाते हैं और देते हैं. नमस्कार, Vinay Kothawade Vlogs मध्ये पुन्हा एकदा आपले स्वागत आहे. मी आज आलेलो आहे पिंपळनेरला आणि इथे मी आलेलो आहे हॉटेल सवेरा इथे. विशेष म्हणजे मला ही रोटी इथे खूप भावलेली आहे. तंदुरी रोटी मी बऱ्याच ठिकाणी ट्राय केलेली आहे, पण एवढी मोठी तंदुरी रोटी मी कुठे पाहिलेली नाही आहे. आणि हिची प्राईस आहे फक्त आणि फक्त 15 रुपये. 15 रुपयात ही रोटी आहे आणि इथले रेट्स खूप रिझनेबल आहे. याच्यात जर तुम्ही रेट्स बघितले, ॲक्च्युली हे हॉटेल प्रसिद्ध आहे नॉनव्हेजसाठी, परंतु इथे व्हेज ऑप्शन देखील चांगलं अवेलेबल आहे. व्हेज तिथे शेवभाजी आहे, त्याच्यानंतर दाल तडका आहे, चना मसाला इथला चांगला तुम्ही ट्राय करू शकता. आणि मी आज ऑर्डर केलेला आहे शेवभाजी, जी इथली खूप प्रसिद्ध आहे आणि ही आहे फक्त 60 रुपीजला. हे इथलं विशेष आहे आणि क्वांटिटी पण त्यांनी खूप चांगली दिलेली आहे. आणि त्याच्याबरोबर आम्ही एक अंड्याचा आयटम ट्राय केलेला आहे, ज्याचं नाव आहे अंडा खिमा.
अंडा खिमा.
आणि आता माझ्यासोबत आहेत मॅनेजर या हॉटेलचे. काय नाव दादा आपलं?
फिलिप देसाई.
फिलिप देसाई हे मॅनेजर या हॉटेलचे आणि त्यांच्याचकडून जाणून घेणार आहोत आपण. दादा, हे हॉटेल आपण कधी चालू केलेलं आहे?
हे हॉटेल मागच्या महिन्यात 27 तारखेला.
अच्छा.
हां.
हे किती रिसेंटली हॉटेल चालू झालेलं आहे आणि चांगले बऱ्यापैकी त्यांची मेनू जर तुम्ही बघाल, त्याचा मेनू जो आहे तो नॉनव्हेजवर जरी फोकस असला तरी व्हेज आहे ते पण ऑप्शन इथे अवेलेबल आहे. थोडेसे लिमिटेड डिशेस आहे, पण क्वांटिटी त्यांनी खूप चांगली मेंटेन केलेली आहे. क्वालिटी आता आपण बघणार आहोत कशी आहे. आपण आता ट्राय करणार आहोत पहिले शेवभाजी, जी इथली खूप प्रसिद्ध आहे आणि फक्त 60 रुपीजला आहे.
शेवभाजी आणि सोबत आपण घेणार आहोत जो आम्ही ऑर्डर केलेला आहे अंड्याचा आयटम आहे खिमा, जो ॲक्च्युली ग्रेव्हीमध्ये येतो. इथे आपण फक्त 60 रुपीजला आहे, हे विशेष आहे इथे. आणि बघूया आपण आता टेस्ट करून याची. शेवभाजी छान आहे, स्पायसी थोडी जी हवी. जर आपल्याला नको असेल तर रिक्वेस्ट करून आपण ती थोडीशी सॉफ्ट पण करू शकतो. खिमा ट्राय करूया. नॉर्मली जो खिमा असतो, अंड्याचा जो आयटम असतो, ते ग्रेव्हीमध्ये नसतात, राईट ना?
येस.
पण तुमची जी आहे ती ग्रेव्हीमध्ये आहे.
हां, आपल्याकडे प्रत्येक पदार्थ ग्रेव्हीमध्ये भेटेल.
अच्छा.
हां.
आणि टायमिंग काय असतो दादा आपला?
आपलं सकाळी 10 ते रात्री 11 वाजेपर्यंत.
अच्छा, आणि याच्यात व्हेज आणि नॉनव्हेज तुमचं?
व्हेज पण, नॉनव्हेज पण. परत बिर्याणीची ऑर्डर घेतले जाते किलोच्या पुढं.
अच्छा, किलोच्या पुढे म्हणजे बिर्याणी पण तुम्ही इथे ऑर्डर करू शकता.
हां. हां, मटन बिर्याणी, मटन पुलाव.
व्हेजमध्ये पण आहे अवेलेबल?
व्हेजमध्ये पण.
अच्छा,
व्हेजमध्ये पुलाव घेऊ शकतात, व्हेज बिर्याणी घेऊ शकता.
ओके. सो इथे यायचं असेल तर एक्झॅक्ट ऑर्डर, इथे ॲड्रेस कसा आहे तुमच्या हॉटेलचा?
प्रणवी डेअरी.
प्रणवी डेअरी जी आहे पिंपळनेरची प्रसिद्ध, त्याच्या जस्ट खालीच आहे आणि बाजूलाच नदी वाहते, त्यामुळे तुम्ही इथे अतिशय चांगलं वातावरण असतं.
त्याच्या खाली.
इथे थोडीशी स्वच्छता पण बऱ्यापैकी चांगली मेंटेन केलेली आहे यांनी, हे मला इथे भावलेलं आहे. आणि इथला मेनू कार्ड तुम्ही बघू शकता, खूप रिजनेबल रेट्स आहे, चांगला आहे आणि तुम्ही इथे ट्राय करू शकता. आणि इथली रोटी खूप मस्त आहे, ती नक्की ट्राय करा, फक्त 15 रुपयाला मिळते. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, जास्त शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, बेल आयकॉन जरूर प्रेस करा, जेणेकरून मी जे नवीन नवीन व्हिडिओ टाकत असतो त्याची तुम्हाला नोटिफिकेशन मिळतील. धन्यवाद.